नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि सर्व फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. तर मित्रांनो, आज आपला विषय आहे कायम बंदिस्त शेळीपालन हे कशा पद्धतीने केलं पाहिजे या संदर्भात या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. तर मित्रांनो, हा एक माझ्या अनुभवातूनच व्हिडिओ मी बनवत आहे, तरी आपण व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, म्हणजे जेणेकरून आपले असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की येतील. तर मित्रांनो, कायम बंदिस्त शेळीपालन कशा पद्धतीचं असावं, त्याच्यामध्ये कोणकोणते नियम पाळावेत, चारा नियोजन कसं करावं, शेळ्यांचं आवार पटांगण कसं असावं या संदर्भातली ह्या व्हिडिओमध्ये माहिती मी देत आहे. तर मित्रांनो बघू शकता, हे आपलं कायम बंदिस्त शेळीपालन कसं असावं या संदर्भातलं. तर जवळपास मित्रांनो कायम बंदिस्त शेळीपालनामध्ये असं मोठं पटांगण असावं जेणेकरून शेळ्यांचा व्यायाम चांगला होईल, शेळ्यांना भरगोच असं फिरण्यासाठी आवार असावा. दुसरी गोष्ट, चाऱ्याचं नियोजन चांगलं असावं आणि कायम बंदिस्त शेळ्यांमध्ये सारखा सारखा चारा देण्याची गरज नाही, तर त्याला सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळेत चांगल्या प्रकारचं त्यांना खाद्य द्यावं. तर मित्रांनो, गोठा शेळ्यांसाठी योग्य आकाराचा असावा जेणेकरून बाहेरची जी हवा आहे ती हवा आपल्या गोठ्यामध्ये खेळती राहिली पाहिजे, हवेशीर अवश्य आहे गोठा असावा. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, शेळ्यांना आवश्यक असणारा चारा जसे गवत, कडबा, मका, कुट्टी उपलब्ध असावी. या कुट्टीने काय होतं मित्रांनो, मका, कडबा याची जर कुट्टी आपण एकत्र करून जर घातली तर शेळ्या खूप आवडीनं खातात. हा चाट्या चाऱ्याचा आपला साठवणूक असावी किंवा स्टॉक असावा बंदिस्त शेळी, कायम बंदिस्त शेळीपालनामध्ये. दुसरी गोष्ट मित्रांनो, शेळ्यांना पिण्या पिण्यासाठी पाणी स्वच्छ असावं. कायमस्वरूपी आपल्या गोठ्यामध्ये पाणी उपलब्ध असणं गरजेचं आहे, कारण शेळ्यांना कायम बंदिस्त शेळीपालन म्हटलं तर पा पाणी स्वच्छ असावं. ह्या थोड्या छोट्या मोठ्या जर आपण काळजी जर घेतली तर खूप छान असं कायम बंदिस्त शेळीपालन आपण करू शकतो.
दुसरी गोष्ट म्हणजे आपण खुराकाचं नियोजन कसं केलं पाहिजे या संदर्भात आपण बोलूया. शेळ्यांना आवश्यक असणारा खुराक जसं की मका, सोयाबीन, सरकी गोठ्यातच उपलब्ध असणं गरजेचं आहे. म्हणजे एनी टाईम आपल्याला कधी पण त्यांना तो चाऱ्याचा वापर करता येईल, तो चारा आपल्या शेळ्यांना घालता येईल. असं कायम बंदिस्त गोट फार्ममध्ये थोड्या मोठ्या ज्या आपल्याला लागतं, उपलब्ध लागतं त्या गोष्टी गोष्टी आपल्याकडं उपलब्ध असाव्यात, जेणेकरून आपल्याला तोटा कधी येणार नाही. आणि दुसरा एक मुद्दा असा, एनी टाईम कधी पण आपली शेळी आजारी वगैरे पडू शकते. अशा वेळेस आपल्याजवळ आपल्या गोट फार्ममध्ये आरोग्याचं व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. मग त्यासाठी शेळ्यांचे आरोग्य चांगले राखण्यासाठी त्यांना नियमितपणे लसीकरण करणे हे सुद्धा खूप गरजेचं आहे मित्रांनो. जंस जंतनाशक देणे, लिव्हर टॉनिक देणे, टॉनिक देणे, लहान पिल्लाचं संगोपन, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी जर आपण कायम बंदिस्त शेळीपालनामध्ये जर आपण फॉलो जर केल्या तर आपल्या गोट फार्ममध्ये खूप सुंदर अशी आपल्याला त्याच्यामध्ये इन्कम आहे ती मिळणार आहे. असे भरपूर नियम आहेत जेणेकरून आपण या कायम बंदिस्त शेळीपालनामध्ये त्याचा उपयोगात आणू शकतो. तर मित्रांनो, आता आपण दुसऱ्या गोष्टीकडे वळूया, कायम बंदिस्त शेळीपालनाचे फायदे या इकडे एक नजर टाकूया. तर मित्रांनो, काय होतं, कायम बंदिस्त शेळीपालन जर केलं आपण तर त्याच्यामध्ये आपल्याकडं उत्पादनाची जी उत्पादनाची जी वाढ आहे ती वाढ चांगल्या प्रकारची होते. बंदिस्त शेळीपालनामध्ये शेळीचे दूध आणि मांस उत्पादन चांगले वाढते. कारण काय होतं, तिला फिरणाऱ्या शेळीसारखं फिरून चारा खायला वगैरे शेतामध्ये जावं लागत नाही. दोन तास अर्धा तास काय खाल्लं का तेवढं त्याच्यानंतर तिचा रोहत चांगला होतो. आणि रोहंत चांगला झाल्याच्यानंतर तिची जी पचनक्रिया शक्ती आहे ती पचनक्रिया शक्ती चांगली होते. आणि मग पचनक्रिया शक्ती चांगली झाल्यामुळे तर आणि सगळं मित्रांनो शेळीचं दूध जर असेल तर ते रोहंतावरती अवलंबून आहे. तुमच्या शेळीला तुम्ही किती भरपूर चारा घातला आणि तिनं जर रोहंतच केला नाही तर तिला दूध येणार नाही. त्याच्यामुळं रोहंत खूप गरजेचं आहे. आणि रोहंत करणं म्हणजे रोहंत करण्यासाठी तिला विश्रांतीची खूप गरज आहे. आणि मित्रांनो, त्यांना जर असा चारा खाऊन विश्रांती जर भेटली तर रोहंत खूप चांगल्या प्रकारचा करणार ते. आणि रोहंत जर केला तर दूध येणार आणि दूध जर आलं तर पिल्ल्यांना पण दूध होणार आणि शेळीची तब्येत पण चांगली होणार. तर असे छोटे मोठे फायदे आहेत मित्रांनो. आता रोगराईवरती नियंत्रण कसं येतं आहे बघा. काय होतं आहे, शेळ्यांना बाहेर चारायला न नेता त्यांची रोगराईपासून आपण सुरक्षा करू शकतो. काय होतं, आपण जर फिरती शेळी जर असेल आपली बाहेर कुठे आपली बंदिस्त शेळी असल्यामुळं आपले बाहेरच्या रोगराईचा काही संबंध येऊ शकत नाही.
जो आपण म्हणतो संसर्गजन्य रोग, जेणेकरून तो दुसऱ्या शेळीमार्फत आपल्या शेळ्याला होऊ शकतो, असा काही त्याच्यामध्ये मित्रांनो प्रॉब्लेम येऊ शकत नाही, कारण आपली शेळी बंदिस्त असे. हा एक फायदा बंदिस्त शेळीपालनामध्ये होतो मित्रांनो. काय होतं, समजा आपण जर फिरायला शेळ्या नेला तर बाकीचे आणखीन जनावरे शेतामध्ये इकडचे तिकडचे फिरणारे असतात आणि त्याच्यामुळं काय होतं, संसर्गजन्य जो रोग आहे तो आपल्या शेळ्यांसुद्धा होण्याची खूप त्याच्यामध्ये शक्यता असते. त्याच्यामुळं हा एक बंदिस्त शेळीपालनामध्ये फायदा आहे. आणि दुसरा अजून एक फायदा मी सांगत आहे की शेळीपालनामध्ये, बंदिस्त शेळीपालनामध्ये जे खत आपल्याला पडतं ते खतसुद्धा मित्रांनो आपल्या उपयोगीमध्ये येतं. ते जर आपण फिरायला नेलं तर ते तर दिवसभराचं खत आपल्याला मिळत नाही आणि आपलं कायम बंदिस्त ख शेळीपालन असल्यामुळं ते खताचासुद्धा आपल्याला खूप मोठा उपयोग होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जे शेतामध्ये फिरायला घेऊन जायला जो आपला वेळ जातो, जो टाईम जातो, तो टाईमसुद्धा ह्या कायम बंदिस्त शेळीपालनाच्या माध्यमातून आपला वाचू शकतो. कसं असतं, कायम बंदिस्त शेळीपालनामध्ये आपण एक सकाळ दोन तास आणि संध्या दोन संध्याकाळी दोन तास जर याच्यामध्ये आपण जर आपल्या शेळीपालनामध्ये गोट फार्ममध्ये जर वेळ दिला तर एवढ्या वेळामध्ये आपण त्यांचं काम करू शकतो. बाकीचा वेळ हा आपल्याला बाहेर दुसरं काम करण्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरतो मित्रांनो. काय होतं, आपलं जरी दहा वीस शेळ्यांचं गोट फार्म असेल तर सकाळच्या पारी दोन तास आणि दुपारनंतर दोन तास जर आपण या गोट फार्ममध्ये आपल्या शेळ्यांचं काम जर केलं तर मित्रांनो आपल्याला जो आपला जो वेळ जातो तो वेळ वाचतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, गोट फार्म कशा पद्धतीचा असावा, तर गामण शेळ्यांचा वेगळा कप्पा असावा, गेलेल्या शेळ्यांचा वेगळा कप्पा असावा, पिल्ल्यांचा सेपरेट कप्पा असावा. अशा पद्धतीनं जर आपल्या शेळीपालनामध्ये आपण जर नियोजन जर केलं तर काय होतं, बंदिस्त शेळीपालनामध्ये समजा आपण गामण शेळ्या एकत्र ठेवल्या, पिल्ले एकत्र ठेवले तर त्याच्यामध्ये काय होतं, शेळ्या एकमेकांना मारतात, मग आणखीन प्रॉब्लेम उद्भवतात. त्यामुळं काय करायचं आहे, आपल्या शेळ्यांचे जे कप्पे आहेत ते सेपरेट असावे. तर माझेसुद्धा सेपरेट कप्पे आहेत मित्रांनो इकडं आतमध्ये, मी सुद्धा सेपरेट कप्पे बनवलेले आहेत. गामण एकीकडं, खाट्या एकी एकीकडं, पिल्ले एकीकडं, अशा पद्धतीचं माझंसुद्धा नियोजन आहे. तर आपणसुद्धा ह्या पद्धतीनं आपण आपल्या शेळ्यांचं नियोजन करू शकता, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, अशी भरपूर काही व्हिडिओच्याद्वारे माहिती देण्यासारखी आहे. तर हे असे छोटे मोठे आपण जर नियम फॉलो जर केले तर अगदी उत्तम चांगल्या प्रकारचं आपण कायम बंदिस्त शेळीपालन करू शकतो. तर आणि त्याचं हे ज्वलंत उदाहरण म्हणजे माझा गोट फार्म आहे. माझं क कायम बंदिस्त असतं, काही वेळेस मी फिरायला पण नेतो, पण पावसाळ्याच्या वेळेमध्ये माझं कायम बंदिस्त असतं. मग त्यावेळेस चाऱ्याची साठवणूक ठेवणे, करून ठेवणे, वाळलेला चाराचा साठवून ठेवणे, तो काय होतो पानकाळ्यामध्ये आपल्याला उपयोगी होतो. तर अशा भरपूर काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. तर व्हिडिओ जास्त मी मोठा न करता मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच मनापासून मी तुमचा सर्वांचा आभारी आहे. असं सहकार्य प्रेम असू द्या आणि या इथेच मी व्हिडिओ संपवत आहे. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.